मित्रांनो राम राम. ज्या ज्या लोकांनी माझ्याशी आत्तापर्यंत विश्वासघात केलेला आहे, मला धोका दिलेला आहे, त्या लोकांना ईश्वर माफ करत नाही आणि त्याची सजा त्यांना इथेच मिळते, लगेच मिळते. हे वाक्य बोललेलं आहे आपले उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. मित्रांनो, माढ्याच्या उमेदवारासाठी, निंबाळकरांसाठी त्यांनी जी काही सभा घेतली त्या सभेमध्ये ते बोलत होते आणि एकूणच हे वाक्य ऐकल्यानंतर तुम्हाला ते वाक्य पण ऐकवतो मी काय बोलले ते. ऐका मित्रांनो, तुम्हाला मी ते दाखवतो. ती क्लिप तर नाही दाखवणार, पण व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवतो,
केवळ निवडणुकांमध्ये स्वप्न दाखवले जायचे. रणजित दादा, तुमचं याकरता अभिनंदन करतो आणि तुमच्यावर याकरता पवार साहेबांचा राग आहे. वाटा 5 वर्ष निवडून आला, अजून कोणावर बोलतात तर रातोरात त्यांना. आणि मी एक तुम्हाला सांगतो, मी कोणाच्या वाट्यालाही जात नाही, कोणाचं वाईटही चिंतत नाही, कोणाला त्रासही देत नाही.
ऐका.
माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्यास सोडतच नाही.
ऐकलं मित्रांनो, माझ्याशी विश्वासघात केला की ईश्वर त्यांना सोडत नाही. देवेंद्र फडणवीसने हे वाक्य बोललेलं आहे माढ्याच्या लोकसभा निवडणुकीच्या जे प्रचारसभा चालू आहे त्या संदर्भात. आणि ह्या वाक्यावर थोडंसं मला थोडासा उहापोह करावाशी वाटला. या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करू इच्छितो मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. हे जे वाक्य बोललं की जे जे ज्यांनी ज्यांनी माझ्याशी विश्वासघात केला त्याला ईश्वर माफ करत नाही किंवा देव त्याला माफ करत नाही. आणि या संदर्भात जर आपण बघितलं मित्रांनो, 19 ते आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री पदासाठी जे काही बहुमत मिळालं होतं 19च्या विधानसभामध्ये शिवसेना आणि भाजप, आणि त्या सभेमध्ये स्वतः मोदी साहेब, मुख्यमंत्री उद्धवठाकरे साहेब पण त्या सभेमध्ये होते आणि सातत्याने ते सांगायचं की मी पुन्हा येईन. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं आमची सत्ता आली तर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होईल. परंतु निकाल लागला, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. परंतु उद्धवठाकरे साहेबांनी काय केलं, कशा प्रकारे त्यांना टांग मारली, कशा प्रकारे त्यांना मुख्यमंत्री होऊन दिलं नाही, हे आपण इतिहास बघता. आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती म्हणजे इतिहास कसा माफ करत नाही आणि ते कसे सांगतात की ईश्वर त्यांना माफ करत नाही. कारण 2.5 वर्षाच्या कालावधीत 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद तर उद्धवठाकरे साहेबांना मिळालं, परंतु ते मुख्यमंत्रीपद कशा प्रकारे गेलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा कसा बदला घेतला हे आपण सगळे जाणता मित्रांनो. कारण ती शिवसेनाच त्यांनी निम्मी फोडून टाकली आणि त्यातले निम्मे गट जे काय 53-54 जण निवडून आले होते त्याचे 40-45 जण आपल्याकडे ओढून त्यातल्याच एकाला मुख्यमंत्रीपद केलं आणि उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं मित्रांनो. म्हणजे ज्यांनी ज्यांनी देवेंद्र फडणवीसांना त्रास दिला, आता लोक म्हणतील की देवेंद्र फडणवीसनी बदले की राजनीती केली व त्यांना त्यांचा बदला घेतला. आपल्याला म्हणजे फक्त विरोधी पक्षच नाही मित्रांनो, तर त्यांच्या पक्षातल्या लोकांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांना त्रास दिला. त्यांची आज परिस्थिती काय आहे आपण बघतो. पंकजाताईंचा विषय घ्या, पंकजाताई सातत्याने मी लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहे म्हणून त्यावेळेस सांगायची, परंतु बघितलं आपण काय झालं, स्वतः त्या निवडून येऊ शकला नाही. आज अनेक त्या 5 वर्षामध्ये त्यांनी अनेक प्रकारचे म्हणजे आत्तापर्यंत अनेक प्रकारचे दावे प्रतिदावे केले आणि शेवट केंद्रीय नेतृत्वाने त्यांना खासदारकीचे तिकीट, त्यांच्या बहिणीचं तिकीट कापून त्यांना दिलं. म्हणजे त्याच्यानंतर खडसे साहेबांचं उदाहरण घ्या, सातत्याने देवेंद्र फडणवीसवर टीका करत होते, त्यांच्यावर हे करत होते की मीच भाजपमधील ज्येष्ठ नेता आहे, त्यामुळे मला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं होतं, परंतु त्यांना मिळालं नाही. त्यामुळे ते सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांचा द्वेष करत होते आणि आज त्यांची परिस्थिती काय आहे, आता भाजपमध्ये येण्यासाठी ते किती प्रयत्न करतात आणि कशा प्रकारे त्यांचा भाजपचा प्रवेश लांबलेला आहे किंवा काय, हे सगळं आपण जाणता. अनेक नेते आहे असे की देवेंद्र फडणवीसचा दुस्वास करणारे नेते आज कोणत्या परिस्थितीमध्ये आहे. शरदचंद्रजी पवार साहेब किती दुस्वास करतात देवेंद्र फडणवीस साहेबांचा, परंतु आज काय परिस्थिती पवार साहेबांची, त्यांचा पक्षसुद्धा फुटलेला आहे, त्यांचा पुतण्याच त्यांच्या विरुद्ध उभा टाकलेला आहे आणि त्यांचीच कन्या आज लोकसभा हरते की काय अशा परिस्थितीमध्ये ते येऊन ठेपलेले आहे. हे सगळे जे काही फडणवीस साहेब बोलले ना की ईश्वर त्यांना माफ करत नाही, आता ईश्वर करतो का ते माहीत नाही, परंतु देवेंद्र फडणवीस बाकी माफ करत नाही आणि त्यांना सार्वजनिक जीवनातून किंवा निवडणुकीच्या राजकारणात पराभूत करण्यासाठी कसे वेगवेगळ्या क्लुप्त्या ते वापरतात आणि त्यांना पराभूत करण्याचा प्रयत्न करतात, नवे नवे पराभूत करतातच. अशी जी परिस्थिती आज आपण बघतो ना मित्रांनो, त्यामुळं माढ्याची जी काय लोकसभाचा रणसंग्राम एकदम हाय लेवलवर गेलेला आहे किंवा मोठा इंटरेस्टिंग झालेला आहे, त्या सगळ्या याच्यामध्ये मोहिते पाटलांचं काय होईल हे सांगायला कोणत्या भविष्याची गरज नाही मित्रांनो. कारण आज भाजप किंवा नरेंद्र मोदी साहेबांची जी काय पॉप्युलरिटी आहे, प्रसिद्धी आहे, त्यांची जी कामाचा धडाका आहे, या लोकांच्या लोकप्रियता आहे, लोकांमध्ये त्यांची एक साख आपण जे म्हणतो हिंदीमध्ये ते आहे. कारण मोठा विश्वास फडणवीस साहेब म्हणा किंवा भाजपच्या नेतृत्वावर देशाचा आहे. आता जनता काही म्हणजे विरोधी पक्ष काही म्हणू, परंतु आज काँग्रेसची परिस्थिती बघितली, त्यांचीच लोक उमेदवारी डिक्लेअर होऊन सुद्धा उमेदवारी फॉर्म भरण्याची ते भरू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये कसे ते भाजपाविरुद्ध लढणार आहे? म्हणून जो जो कोणी देवेंद्र फडणवीसला नडतो किंवा त्यांना पराभूत करण्यासाठी म्हणा किंवा त्यांना हे करण्यासाठी प्रयत्न करतो, ते कोणत्या स्थितीला जात्या आपण बघितलं असेल मित्रांनो. आपण ऐकत असाल आत्तापर्यंत की 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फडणवीस साहेबांना म्हणा किंवा भाजपाच्या वेगवेगळ्या नेत्यांना म्हणा अटकेमध्ये टाकण्याचा कशा प्रकारे प्रयत्न केला होता, तेच आज लोक म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये मंत्री असलेले, त्यांच्या सरकारमध्ये अनेक नेते आज सांगतायत की देवेंद्रफडणवीस, गिरीश महाजन, अनेक ज्येष्ठ नेते, आशिष शेलार या लोकांना अटक करण्यासाठी काय काय प्रयत्न केले जात होतात ते आपण बघितलं. आणि त्याचाच परिपाक म्हणून आज ते महाविकास आघाडीचे सरकार कोसळलेलं आहे. आता लोक म्हणतात किंवा तेच म्हणतात की 50 खोकी देऊन सरकार पाडलं, मग यांना स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं युतीला, तर त्यावेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हणजे महाविकासआघाडी स्थापन व्हायच्या अगोदर पवार साहेबांनी म्हणा किंवा काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात म्हणा किंवा त्यांचे काय जे काय त्या काळचे वरिष्ठ नेते होते त्यांनी किती पैसे दिले उद्धव ठाकरेंना फोडण्यासाठी, हे सुद्धा त्यांनी सांगायला हवं. म्हणून जो जो फडणवीसला नडला तो जीवनातून उखडला, अशी जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली, म्हणून तो व्हिडिओ आपले त्यांचे क्लिप ऐकू अशी वाटले मित्रांनो. आपल्याला आवडले तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.